आता हे आम्ही इकडे आलोय असं तुम्हाला पण वाटत असेल की कधी फॅमिलीसोबत गेट टुगेदर करायला जायला पाहिजे, तर तुम्ही इकडे प्लॅन करू शकतात कधी पण. अहो, तुमच्या फ्लाईटचं नाव काय हो?
एअर अरेबिया.
एअर अरेबियातून चाललात ना?
हा, एअर अरेबिया.
तर थाळीमध्ये कुठल्या कुठल्या थाळी आहेत बघा इकडे. सुरमई थाळी आहे आणि ही आहे ती हे स्पेशल प्रॉन्स आहे ना इकडे, खास करून ही आहे ती मटन थाळी आहे. माऊलीची मटन थाळी फेमस आहे इकडची. आणखीन सोलकढी बघा, पूर्ण एकदम ग्लास भरून आहे, एकदम सुकट आहे. छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट हा रस्ता लागला इकडून. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पनवेल आलो होतो आम्ही काल, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आपला, ज्याच्यामध्ये आपली पूर्ण ही संपूर्ण फॅमिली, खास करून पूजाताईंचे मिस्टर आलेले, त्यांची मुली आहेत दोन त्यांच्या, तर त्या पण होत्या. आणि काल मस्त आपला एक बेत झाला घरच्या घरी, आपण मस्त छान एक गेट टुगेदर पार्टी पण केली आम्ही. आणि आज आम्ही चाललोय त्यांना सोडायला भाऊजींना. तर बेत असा आहे की त्याच्या अगोदर ते म्हटले की आपण कुठे दुपारी जेवण करू. तर जाताना आम्ही आता गाडी बुक केली आहे आणि त्यांचं सामान पण सोबतच घेऊन चाललोय. म्हणजे जाताना आपण एअरपोर्टला सोडायला पण जाऊ. रात्री कितीची फ्लाईट आहे?
फ्लाईटची 9ची आहे फ्लाईट.
रात्री फ्लाईट 9ची आहे, म्हणजे 7 वाजता चेक इन होईल.
फ्लाईट हा, 6 वाजता, 6 वाजेपर्यंत आपण एअरपोर्टवर
जाऊया तिकडे आणि मग सगळेच चाललंय. चला जाऊया पटापट, गाडीत सामान बसेल सगळं. पहिला भरूयात मध्ये सामान, जरा पाठचं खोल ना. इकडे भाऊजींचे सामान आहे ते गाडीत ठेवले, पाठीमागे व्यवस्थित बसलंय आणि हँडबॅग सगळं बॉक्स वगैरे सगळं बसलं इकडे. आणि प्रज्ञू कुठे बसलाय?
मागे आहे.
अच्छा, प्रवास सुरू झालाय. आम्ही जाणार अटल सेतूच्या रोडने, आम्हाला तोच रूट दाखवतोय आणि इथून इझी आहे जायला. किती मिनिटं दाखवतोय? 46 मिनिट दाखवतोय इथून. अरे ही दिसत नाही ती.
प्यार दोस्ती, अगर वो मेरी सबसे अच्छी दोस्त नहीं बन सकती तो मैं उससे कभी प्यार कर ही नहीं सकता।
सेकंड टाइम येतोय आम्ही ह्या ब्रिजने. आता बाकीचे सगळे तर तुम्ही सगळे फर्स्ट टाइम आलात ना?
हा, आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे.
प्रांजूवाले भाऊजी वगैरे सगळे तुम्ही पहिल्यांदा आलात ना?
हा, आम्ही पहिल्यांदा आलो.
आपलं किती ते अंतर डिस्टन्स कमी होणार आहे. उलव्यातले आपण इकडून जाता येतं आपल्याला अगदी उलवे, नवी मुंबई, उरण साईडून आपल्याला जायचं असेल ना तर हा एकदम इझी आहे. आता इथून खरं आपण समुद्रावरती आपण आलो आता. हा ब्रिज इथून समुद्रावर स्टार्ट झाला इथून. आपण पोहोचतोय वडाळ्यामध्ये आणि हा आता ब्रिज कनेक्ट झाला ईस्टर्न फ्रीवेला, बरोबर. इथून आपल्याला ड्रॉप आहे खाली साईडला लेफ्ट, आपण वडाळ्यात इथे उतरू शकतो. तर आपल्याला तिकडेच जायचं आहे. बरकत अली नाका आहे. आपण वडाळा स्टेशनवरून आलो ना तर इथून पण आपल्याला जाता येतं. बघा इथून बस आहेत कंटिन्यू वडाळा स्टेशनवरून यायला जायला. आणि इथूनच आपण राईट घेतला ना की डायरेक्ट जातो अँटॉप हिल साईडला. तर इकडेच आपल्याला ते hotel आहे माऊली, ते लेफ्ट साईडला.
इथे हा अँटॉप हिल जरा रस्ता आहे ना, इकडेच आपल्याला लेफ्ट साईडला गाडी थांबवायची, इकडे जायचं आहे बस. चला उतरलोय फायनल आम्ही दोस्ती एकच अँटॉप हिलच्या इकडचा परिसर आहे. गाडीतनं सामान काढलंय आणि चला जाऊया. इथूनच ॲक्सिस बँकच्या बाजूलाच आपलं एक हॉटेल आहे, तिकडे जाऊया. ॲक्सिस बँकच्या बाजूलाच आहे हे बघा माउली हॉटेल. आणि आमचे सेकंड टाइम इकडे व्हिजिट आहे. तर म्हटलं चला आज भाऊजी आणि ताई आहेत, मुलं आहेत, सगळेजण एकत्र गेट टुगेदर, एक मस्त आपला पार्टी टाईप होऊन जाईल इकडे. आणि इकडचं यांचं हॉटेल आहे ना, पूर्वी इकडे सेटिंग अरेंजमेंट एवढीच होती, आता ह्या साईडला वाढवलंय पण. तर तिकडे आपल्याला बसता येईल किंवा इकडे बसता येईल, ओपन आहे सगळं. चला इथे जाऊया, ह्या साईडला बघूया. हे बघा, माउली हॉटेल आतमधला परिसर आणि नवीन केलं एकदम. पूर्वीची सिटिंग अरेंजमेंट ही आहे, छान आहे इथे पण बघा. 3 3 6 असे 6 6चे सिटिंग अरेंजमेंट इकडे पूर्ण आहे. आणि इथूनच इकडे जायला एंट्री आहे ना हे बघा. वा, हा इकडे स्पेस आहे. आणि इकडे पण खूप असे सिटिंग अरेंजमेंट झाले. पूर्वी ते एकाच साईडला होती, आता इकडे पण झालंय. मस्त निवांत आहे, जरा थंडगार होऊया.
एकदम थंडगार निवांत वाटतंय, एकदम फ्रेशनेस आहे, एकदम फ्रेश आहे.
आतमध्ये कसं वाटलं तुम्हाला इकडे ना? आणि पूर्ण सगळं टापटीप.
टापटीप.
आणि वरती तर काय डेकोरेशन बघा, हे जर नवीन केलं ना आता ह्यानी रिनोव्हेशन, म्हणजे पूर्ण हे नवीन आता सेटअप केलं ना, तर हे पूर्ण एकदम सेटअप भारी केलं एकदम. हे बघा, हा खिडक्या वगैरे, हा बघा टेप रेकॉर्डर लावलाय वरती,
गावच्या सारखं एकदम जुन्या पद्धतीचं एकदम भारी.
जुन्या पद्धतीचं असं केलंय. हा वरती हे असं बाल्कनी आहे, माझघर बोलतात तशा प्रकारचं. आणि इकडे बघा हे वरती डायरेक्ट बैलगाड्याचं चाकच आहे ओरिजिनल, त्याला बल्ब लावलेत. हा मस्त ना. आपण इकडे दोघं बसायचं का आता?
हा, आपण इकडे बसू.
आपल्या दोघांना स्पेशल जागा आहे का इकडे? ओके. पण काय खाणार आहेस? त्याला एकच आवडतं, शूप.
शूप लॉलीपॉप.
<laughs> शूप. भाऊजी बघा काहीतरी
हा, बघूया आता काय स्पेशल आहे ते.
स्पेशल काहीतरी. हे बघा हॉटेल माऊली, शाकाहारी मांसाहारी फॅमिली रेस्टॉरंट आहे. आता हे स्टार्टर आहे बघा, व्हेज आणि नॉनव्हेजचे स्टार्टर आहे तिकडे. मेनू तसा बघायला तर खूप आहे ते बघा. आणि मस्त छान असा त्यांचा मेनू कार्ड आहे. हे बघा ही थाळी पण आहे तिकडे बघा, मटन थाळी वगैरे आहे, वजरी थाळी, खिमा थाळी, मटनच्या या थाळी आहेत, fish thali आहे बघा इकडे. ॲज पर मार्केट रेटनुसार थाळ्यांचे रेट असे बदलत असतात ना ते बघा. बोंबील थाळी, हा बोंबील थाळी फिक्स आहेत रेट, पण काय काय जसे क्रॅब थाळी आहेत ना, साईजनुसार as per market price ना,
ॲज पर हा, मार्केट प्राईसच्या हिशोबाने.
मार्केटला काय रेट चाललाय मच्छीचा.
हा.
नॉनव्हेजचा मेन कोर्स आहे, व्हेज कोल्हापुरी वगैरे सगळं घेता येईल.
हम्म.
डिसाईड करा म्हणजे काहीतरी. तर मेनू आम्ही सगळा चेक केला आहे, सगळ्यांच्या थोडंसं सजेशन घेऊन काही ना काहीतरी असा डिसाईड करून ऑर्डर करायचं आहे. थोडं थोडं करू काही ना काहीतरी ना.
ठीक आहे, ठीक.
मस्त थंडगार पेय आलंय. कोणाला काय पाहिजे? इकडे मस्तपैकी कोकम सरबत आणि कैरीचं पन्ह आलंय.
हॅलो.
मस्त थंडगार होऊया पहिला जरा. आणि मुलं खूप एन्जॉय करतात पहिली गोष्ट आज. त्यांच्यासाठी ट्रीट असं चांगला वाटतं.
हा तर नंबर 1 आहे कैरीचा, लय भारी
कैरीचं मला छान वाटलं. चला स्टार्टर आला आता.
वाटतं.
खेकड्याचा लॉलीपॉप, प्रॉन्स कोळीवाडा, कोळंबी कोळीवाडा आणि इकडे खेकड्याचा क्रॅब लॉलीपॉप. हिरवी चटणी आहे, मस्त वरती गार्निश केलंय आणि इकडे शेजवान चटणी आणि सोबत थंडगार पेय
एकदम छान मस्त वाटतंय, कुरकुरीत एकदम कोळीवाडा, गरमागरम.
आणि गरमागरम पण आहे. क्रॅब लॉलीपॉप चटणीसोबत पण मस्त लागतं.
चटणी पण मस्त आहे खूप.
आम्ही इकडे आलो की हे फिक्स आहे. या ते पण या स्टार्टर खायला. या बाजूला स्टार्टर दुसरं घेतलंय, त्याच्यामध्ये आहे बोंबील, कुरकुरीत बोंबील फ्राय. हे पण खूपच भारी असतात आणि सर्व केलं बघा केळीच्या पानामध्ये आणि वरती मस्त असा कोथिंबीर शिंपडले वरून आणि गरमागरम काढून दिलंय.
गरम गरम आहे एकदम कुरकुरीत, वाफ येते त्याच्यातून, एकदम कुरकुरीत आहे, एकदम एकदम फ्रेश आहे,
एकदम गरम गरम वाफ येते बघा कशी आणि फ्रेश आहे बघा किती. चटणी सोबत, ग्रीन चटणी सोबत किती भारी लागतं ना हा.
सुपर.
वाफ येते अशी एकदम. आणि मेन काय माहितीये का, यांना इकडचं ससून डॉक भाऊचा धक्का जवळ असल्यामुळे फ्रेश ताजी मच्छी ते आणतात दररोज.
बरोबर, फ्रेश ताजी मच्छी, बरोबर.
लोअर परेलला त्यांची एक ब्रँच आहे, एक आनंदी हॉटेल म्हणून त्यांचं एक आहे तिकडे. पण आम्ही कधी या साईडला आलो ना तर इकडे आमची विजिट असते. बरेच दिवस नव्हतो आलो आम्ही इकडे. मग बेत झाला, तुम्ही पण आलात, मग म्हटलं जाऊया. दुसरं एक स्टार्टर आलंय, त्यामध्ये चिकन रेशमी कबाब आणि हे मस्त साईडला सलाड दिले असं आणि मस्त वरती बघा हे चीज किती घातलंय आणि मस्त तंदूर केलेलं चिकन आहे. चीजचा फ्लेवर येतो ना,
हा चीजचा फ्लेवर आहे, सलाड पण नंबर 1 आहे.
हे मस्त भाजलंय चिकन. ते थोडं स्वीटिश असतं ना हे. तिखट खात नाही मुलं त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. मस्त आपलं स्टार्टर झालेलं आहे फिनिश. तर थाळीमध्ये कुठल्या कुठल्या थाळी आहेत बघा इकडे.
सुरमई थाळी,
सुरमई थाळी आहे आणि ही आहे ती हे स्पेशल प्रॉन्स आहे ना. इकडे खास करून ही आहे ती मटन थाळी आहे. माऊलीची मटन थाळी फेमस आहे इकडची. आणखीन त्याच्यामध्ये हे वडे आहेत आणि मटन आहे मस्त सुक्कं मटन, ग्रेव्ही, रस्सा, तांबडा पांढरा रस्सा, सोलकडी,
परत सोलकडी आणि ठेसा, ठेसा पण आहे.
ठेचा आहे बघा, ठेचा आहे, सगळ्यांना दिला ठेचा बघा.
ठेसा सगळ्यांना दिला.
ही स्पेशल प्रॉन्स थाळी आहे, त्याच्यामध्ये सोलकडी बघा पूर्ण एकदम ग्लास भरून आहे, एकदम सुकट आहे आणि भाकरी दिले, कांदा लिंबू आणि हा इकडे कोळंबी भात. हे लहान मुलांसाठी खास करून बटर चिकन आणि रोटी घेतले. तसं आपण सर्व थोडं थोडं टेस्ट करणारच आहोत सगळ्यांमधलं. आज मेजवानी आहे मस्तपैकी. सुरमई थाळीमध्ये केवढी मोठी सुरमईचे पीस आहे बघा. आज तुम्हाला फिनिश करायचं आहे. <laughs> आणि याच्यामध्ये कांदा, लिंबू, ठेचा कंपल्सरी दिला सगळ्यांना. सुकट आहे बारीक सुकट जवळा, सोलकढी आहे, हे मच्छीचं सार आहे आणि हे बांगड्याचा तो पण सार आहे, ग्रेव्ही बांगडा करी करी आणि भाकरी दिले.
ठेचा आहे, सुकट आहे, सोलकढी आहे आणि रसा रस सार आहे आणि हा कढी, भाकरी आहे. भाकरी आहे.
तर हा सुरमईची थाळी आहे आणि इकडे आहे पापलेट थाळी, त्याच्यामध्ये बांगड्याचं सार आहे आणि बाकीचे हे सगळे सेम आहेत मेनू.
पापलेट थाळी, हा. सोलकढी सेम आहेत. सेम आयटम.
आणि पापलेटची साईज बघा केवढी मोठी आहे, मस्त कापून हे तवा फ्राय केले.
हो. मस्त मध्ये.
या आता इकडे जे आले तर सुरमई वगैरे आम्ही थोडं थोडं सर्व करणार आहोत सगळ्यांना. मटण मस्त एकदम झणझणीत, तांबडा पांढरा रस्सा.
मस्त आहे. तांबडा पांढरा रस्सा पण आहे, वडे पण आहेत.
आणि यातला पण घ्या का तर मच्छीचं पण घ्या, टेस्ट करा.
घेतो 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 घेतो.
वडे. अरे कसं आहे, असं आहे मस्त ना.
हम्म. भाकरी कुणा सुरमई पण फ्रेश आहे आणि भाकरी पण छान आहे.
सुरमई एकदम फ्रेश आहे ना पण. हा हा, तांबडा पांढरा रस्सा, त्यामधला पांढरा रस्सा तो खूप फेवरेट आहे माझा. भाऊजींना पण आलाय.
मला पण आला.
फॅमिलीसोबत तुम्ही कधी आलात ना तर तुम्हाला छान वाटेल, म्हणजे तुमची एक मेमरी आहे. आता आम्ही तर येत असतो कधी हॉटेलला, पण भाऊजींसोबत, पूजाताईंसोबत, त्यांच्या फॅमिलीसोबत हे एक लाईफ टाईम मेमरी राहील. कधी पण आपण आठवण आली आपण गेलेलो तिकडे, तर हे कसे काही लाईफचे होतं ना, एक आपले मेमरी असतात, तसं प्रकारचं हे आहे.
माऊलीमध्ये. बरोबर.
आता हे आम्ही इकडे आलो आहे असं तुम्हाला पण वाटत असेल की कधी फॅमिलीसोबत गेट टुगेदर करायला जायला पाहिजे, तर तुम्ही इकडे प्लॅन करू शकतात कधी पण. आणि कनेक्टिव्हिटी चांगली आहे इथून, दादरवरून यायला, माटुंग्यावरून यायला, वडाळ्यावरून कुठूनही, अटल सेतूवरून पण इझी आहे. उलव्यातले लोक येऊ शकतात, पनवेलमधून येऊ शकतात, अर्धा तासामध्ये पोहोचतो. प्रत्येकाचे काय ना कसे हॉटेल असतात आवडीचे, तिथे माणूस जातोच. म्हणजे कधी पण वाटलं जेवायचं आपलं हॉटेल ठरलेलं तिकडे जाऊया असं. या बाजूला बघताय ना मस्त मटका रबडी आलेला आहे आणि या साईडला आहे ते चॉकलेट मोज. तर हे आम्ही घेतलेले मुलांसाठी स्वीटमध्ये. आणि जेवण झालंय मस्त एकदम छान निवांत,
मस्त जेवण होतं, छान होतं.
एकदम पद्धतशीर जेवण झालंय. आणि आता हे स्वीट डिझर्टमध्ये आणखी पण डिझर्ट असतं, कॅरामेल कस्टर्ड असते.
पण मस्त वाटलं जेवण, एक नंबर होता आणि एकदम चांगली ट्रीट झाली आहे.
छान वाटलं सगळेजण मस्त. मेन म्हणजे आवडलं ती गोष्ट सगळ्यांना मेन आहे. आपले काही ठरलेले हॉटेल त्यामधले हा आहे नवी मुंबई, म्हणजे मुंबईत आलो ना इकडे की इथे आम्ही येतो.
बरोबर.
ते निमित्त काय भाऊजींना सोडायला यायचं होतं म्हणून आम्ही इकडे आलो.
हा,
आता आठवण राहील ना दुबईला गेल्यावर जेवणाची चव.
मग काय, नक्की.
कधी आला इकडे मुंबईमध्ये तर येऊ शकता तुम्ही इकडे.
आपण नेक्स्ट टाइम येऊ कधी आता. आता निघूया पुढच्या प्रवासाला. वाजले जवळजवळ 4:15, एक तास गेला याच्यामध्ये आपल्याला.
आपल्याला आता अंधेरीला पोहोचायला किती वेळ लागेल?
अर्धा तास पोहोचू.
अर्धा तासात पोचू आपण.
अर्धा तासात पोहोचेल ना?
थोडा टाइमपास करूया का इकडे जरा,
हा, थोडं फिरूया असं राऊंड मारूया.
मुंबईत.
का फाय गार्डनला जाऊया?
नको, बॅगा कुठे उचलत नाही का?
बॅगा वगैरे आहेत ना सोबत, नाही तर गेलो असतो.
एअरपोर्टला बाहेर थोडं थांबा ना अर्धा.
तिकडेच थांबूया मग, एअरपोर्टला थांबूया, अंधेरीला जाऊया.
हां, बरोबर बाहेर. हां हां, मस्त होतं.
मुलांना पण सोडायला जायची इच्छा आहे तिकडे.
हम्म.
भाऊजी बोलत होते, भाऊजी बोलतात की इथूनच जावा तुम्ही गाडी करून, तिकडे येऊ नका परत तुम्हाला ट्रॅफिक भेटेल नंतर.
मेन म्हणजे वर्षाला एअरपोर्ट बघायचा.
हां, बरोबर.
संध्याकाळी ट्रॅफिक मिळेल ना तिकडे जाताना,
तुम्हाला भेटेल.
ही बघ काय बोलते.
मग तेच म्हणतोय.
आणि वर्षाला पण एअरपोर्ट बघायची खूप इच्छा आहे.
आतमध्ये जायला मिळणार नाही, बाहेरच.
बाहेरच बाहेरच.
बाहेर तुम्हाला ब्रिज बघायला मिळेल, ब्रिज ब्रिज बघा.
ब्रिज फक्त भेटा भेट.
चला आता मस्त जेवण झालेलं आहे आणि आता निघतो आम्ही इथून पुढच्या प्रवासाला. भाऊजींना सोडायला गाडी आता बुक करूया इथून. बोला कॅब बुक करायला परत मोठीवाली, कारण सामान आहे त्यांचा. आणि इथून डायरेक्ट नॉनस्टॉप तिकडे जाऊ, त्यांना सोडून नंतर परत रिटर्न निघू. तर प्रज्ञो बाकी सगळे तिकडे गेलेत पुढे, जाऊया आपण पुढे.
चला चला.
चला, पण छान वाटलं. तुम्ही कधी पण आलात तर या माउली हॉटेलला आणि मस्त जेवण मिळेल तुम्हाला इकडे. फॅमिली सोबत गेट टुगेदर करायला एक नंबर, फंक्शन पार्टीसाठी वगैरे मस्त वाटेल. चला, हा एरिया एकदम मस्त पॉश एरिया इकडचा. पुढे गेलो की आणखीन मस्त दोस्ती एकच एकदम सगळे <laughs> टॉप एरिया इकडचा. म्हणजे थोडासा फील आहे असा वाडकेश्वरसारखा येतो इकडे, कारण हिल एरिया आहे. आणि इकडे आपल्याला स्टेशनला जरा रस्ता आहे, वडाळा स्टेशनवर दादरला वगैरे माटुंग्याला जायला. सामान घेऊया, मोठी बॅग पाठी ठेवूया, सामान ठेवायचं. आरोही तू कुठे बसलेली?
बधू
चला तिकडे प्रत्येकाच्या सीटवर बसून घ्या पटापट.
या तिकडनं या दीदी.
आपल्याला जायचं एअरपोर्टला.
एअरपोर्टला आता चाललोय.
हा, विमानात बसायला जायचं आहे.
बस.
विमानात बसा. कोण येतोय? नेत्रा तू पप्पाला सोडायला चालले.
This route avoids a road closure on Station Road.
किती मिनिटं दाखवतोय?
You're on the best route. You should reach your destination by 17:30.
चला, आता निघालेलो आहे डायरेक्ट एअरपोर्ट.
एअरपोर्टला
पण आता भाऊजी चालले तिकडून, 2 वर्षानंतर पुढच्या वर्षीपासून डायरेक्ट पनवेलवरून जातील, तिकडे पण सुरू होईल, जवळ पडेल त्याला मग. छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट हा रस्ता लागला इकडून. एक टायमाला माझ्या ऑफिसला यायचा रस्ता होता इथून, स्टार हब. ऑफिसची बिल्डिंग बघा जुन्या.
चला पोचतो फायनली एअरपोर्टला. एअरपोर्टचा परिसर.
Meters, take the ramp on the right to Airport Road.
चला
या सगळ्या लाईटी असतात काय का?
आम्ही बाहेर आता इकडे वेटिंग एरिया तिकडे बसणार आहोत, कारण भाऊजींसोबत अजून त्यांचे कोणतरी कलिग आहेत ते येणार आहेत नाशिकवाले.
नागरिक कसे वाटतात.
भाऊजी तुमच्या फ्लाईटचं नाव काय हो?
एअर अरेबिया.
एअर अरेबियातून चाललात ना?
हा, एअर अरेबिया.
तो रात्रीची आहे ना फ्लाईट?
हा, अजून लेट आहे, 9 वाजता आहे, पण आपण लवकर आलोय कारण कसं.
9 वाजता आहे, लवकर आलो. हा, तर आम्ही मग निघू थोड्या वेळानंतर, ट्रॅफिक लागेल ना नंतर.
हा, तुम्ही निघा.
पण हा बाहेरचा परिसर लाइटिंग लागते ना त्यावेळेस लय भारी वाटते ना संध्याकाळच्या वेळेस.
हा.
चल, बघितला एअरपोर्ट बघितला.
जायला हव्या काहीतरी.
हो.
कुठे जाऊया? गोव्याला?
नाही नाही, भारी वाटतंय.
मग डायरेक्ट दुबई जाऊया.
डायरेक्ट आता दुबईला, दुबईलाच या आता.
जाऊया ना प्रांजल?
पण आधी नाही बाबू, आधी.
अजून आमचा पासपोर्ट काढायचा आहे, अजून काय काय काढायचं आहे आमचा. चला आमच्या गोंधळ माडीला विचारूया कुठे आलं पण माहिती आहे तुला?
पदू कुठे जाणार आहे? अमेरिकेला.
अमेरिका जाणार डायरेक्ट तो.
म्हणजे झाडांचे फुलं वगैरे बघ, छान आहे.
दुसऱ्या कुठल्या डायरेक्ट अमेरिका. छान वाटतं इकडे आजूबाजूला खूप मोठा स्पेस आहे आणि मस्त इकडे आपला राष्ट्रीय ध्वज तिरंगा मोठा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इकडे अश्वारूढ पुतळा आहे मोठा. मस्त वाटतं परिसर.
मस्त वाटतंय ना ग इथे.
रात्रीच्या वेळेस तर पूर्ण झगमगाट असतो इकडे,
या सगळ्या लाईटी पण असते ना.
लाइटिंग असते इकडे. हा झेंडा मोठा आहे ना, झेंडा उंच रहे हमारा.
हा.
चला फायनली आम्ही आता इकडे आलो, पोहोचलो. भाऊजींना सोडायला आलो होतो, पण त्यांची फ्लाईट आहे लेट, उशिरा, तर खूप उशीर होईल आपल्याला जायला, तर आम्ही त्यांना सोडून चाललो इकडून. बाय बाय करून लवकरच भेट होईल, लवकर म्हणजे एक वर्षानंतर. <laughs> आता ते येतील तेव्हा सुट्टीत कधी.
ओके, चला.
छान वाटलं भेटून आणि मस्त 2 दिवस मस्त गेले एकदम लवकर.
दिवस पण कसा लवकर मस्त पैकी गेला आजचा दिवस.
हो
2 दिवस मजा आली ना भाऊ?
मजा आली, एन्जॉय पण केला.
2 दिवस मजा आली जरा एन्जॉय. आता साखरीला एन्जॉय करू.
साखरीला एन्जॉय करू आज.
पोपटी पिपटी बनवू नेक्स्ट टाइम काहीतरी.
हा.
ते पोपटी मास्टर आहेत ते. <laughs> चला ये एक गोंधळ माटीला जागा की नाही? तू जायतेस काय बॅग मध्ये बाप्पाच्या? छोटे छोटे पिल्ले. चला मस्त वाटलं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आम्ही गेलो होतो हॉटेलला, तिकडे जेवलो, छान एक पार्टी झाली आमची तिकडे. नंतर भाऊजींना सोडायला आलो, इकडून जातील, पुढचा प्रवास त्यांचा असेल कंटिन्यू. तर त्यांना happy journey.
Thank you.
<laughs> चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Okay, bye bye.
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
पर्यंत
Bye bye, see you, tata, bye.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता गावचे व्हिडिओ तुम्हाला येतील लवकरच. मी परत जाणार आहे गावी, अजून एक दिवस काम आहे उद्याला मला, ते कंप्लीट करेल, नंतर गावचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. स्टे ट्यून, bye bye.
Bye.